हे बघा ताईनं, सकाळचे कनी 6 ते 6:15 वाजले असतील. आणि बघा, रात्रभर पाऊस असल्यामुळे कनी कसं वातावरण पण असं ढगाळ ढगाळ आहे आणि या पावसाला कनी थंडी पण आहे, त्यामुळे उठायला नको होत होतं. पण कनी आज आहे 15 ऑगस्ट, त्यामुळे नीलला शाळेत जायचं होतं, त्यामुळे उठवून त्याचं आवरून त्याला पाठवलं. खिडक्या वगैरे मी सकाळ सकाळी आता उघडत नाही. उन्हाळ्यात कसं उठलं की पहिल्यांदा खिडक्या ओपन करते, पण आता नाही, कारण थंडी वाजते, त्यामुळे कनी वारं पण येते खिडकीतून आणि मग नको वाटते. त्यामुळे थोडंसं ऊन वगैरे पडलं कनी मग 8-8:30च्या दरम्यान मी खिडक्या उघडते. तर आज काय मला किचनमध्ये पहिल्यांदा जायला नाही लागलं, कारण नील 9-10 वाजेपर्यंत येईल, त्यामुळे त्याच्या डब्याचं काम काय नाही. त्यामुळे म्हटलं अगोदर ही साफसफाईची आवरून घ्यायचं, नंतर किचनकडे वळायचं. तर 2 दिवस झालं माझे कनी एक कॅप बसवलेली आहे दातांना आणि त्याला हिरडीला कनी सूज आलेली आहे. त्यामुळं ते मेडिसिन थोडंसं पहिल्यांदा मेडिकलमधनं तात्पुरतं पेनकिलर आणलं 2 दिवस, ते खाऊन बघितलं, तेवढ्यापुरतंच बरं वाटायचं. त्यानंतर म्हणून कनी दवाखान्यात दाखवून आले दातांचे, तर त्याने औषधं दिले, सूज आले हिरडीला म्हणून. एक्सरे वगैरे काढून बघितलं आणि त्याने औषधं दिलीत. तर अजून 1-2 डोस आहेत माझे, तर ते सगळे गोळ्या वगैरे पण मी रात्री खाल्ल्या होत्या. कसं कळा चालू झाल्या ना की काही सुचत नाही, काही नको वाटते. कानातली कळ म्हणा, दाताची किंवा पोटाची कळ इतकी वाईट असते ना, काही सुचत नाही. त्यामुळे सगळं थोडंसं कनी गोळ्या वगैरे मी खाल्ल्या आणि तसेच पडून गेले होते रात्री. तर म्हटलं आता सकाळी हे सगळं आवरायचं, त्यामुळे औषधं थोडीशी शिल्लक होत्या गोळ्या, त्या बांधून ठेवल्या आणि चार्जर वगैरे जे काय होतं ते पसारा टेबलावरचा आवरून घेतला आणि म्हटलं आता झाडू मारून घेऊया, कारण आज मला फरशा पण पुसायच्या होत्या. पावसानं काय व्हायला लागलं माहिती आहे, चार्ली कनी सारखं आत बाहेर तो स्वतः तर करतोच आणि आता कनी समोरचा कुत्र्याशी पण त्याची मैत्री झालेली आहे. तर कनी काल त्याला घेऊन आला, पूर्ण सगळं ते व्हरांडा रिकामा स्पेस आहे ते, परत जिन्यावर हा बसतोय ना थंडी खाली फरशीला कसं थंडी वाजते म्हणून हा जिन्याच्यावर सिमेंटचा कोबा आहे, तिथं मी पोतं वगैरे टाकलेलं आहे, तर तिथं हा झोपतो. तर ती जागा वगैरे दाखवून आणून सगळ्या घरभर फिरवून दाखवले त्याला. त्यामुळे दोघांचे कनी पाय उठलेत फरशी. त्यामुळे म्हटलं की नाही आज फरशी पण पुसून घेऊया, कारण दाताच्या दुखण्यामुळे 2 दिवस मी फरशा पण पुसल्या नव्हत्या. तर झाडू मारून घेतला. त्यानंतर 1-2 रात्रीची ताटं पण बेसिनमध्ये पडली होती, चहाचं भांडं होतं ते घासून घेतलं. त्यानंतर फरशा पुसायला घेतल्या. आता माझा हॉल, किचन, 2 रूम वगैरे व्हरांडा झालेला आहे. फक्त जे आपला मेन दरवाजा आहे की नाही त्याची जी रिकामी जागा म्हणजे आपलं गिरण आहे बघा, तिथली जागा तेवढी पुसायची बाकी होती, ती म्हटलं पुसून घ्यायची, म्हणजे फरशीचं काम तरी पूर्ण झालं. हे आवरायला मला कनी 9:15 वाजले होते, तोपर्यंत नील पण आला होता. मग कसं राष्ट्रगीत, ध्वजगीत वगैरे म्हणतात आणि प्रभात फेरी पण असते आमच्या गावाकडे वगैरे. पण कसं आज पाऊस असल्यामुळं मुलांना फिरवलं नसेल, लगेचच सोडलेलं, त्यामुळं तो पण आला होता. येताना त्याच्या बाबाने जिलेबी पण आणली होती. आमच्याकडे कसं 15 ऑगस्ट म्हणा, 26 जानेवारी म्हणा, जिलेबी भेटतात, तर गरम गरम जिलेबी पण आणली होती. आणि इथं कनी छोटी पायपुसणी फक्त टाकून चालत नाही, कारण ते कनी चप्पल वगैरे घालून डायरेक्टच आत येत असल्यामुळे कनी पायपुसणीवर कनी असं तेवढ्याशानं भागत नाही, पाय उठतातच. त्यामुळे जे आपण आमच्याकडे कसं भात वगैरे भरतात तर ते भाताचं पोतं असतं ना, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे पोतंच म्हणतात भाताचं, ते लोकरीचं असतं. तर ते होतं माझ्याकडे एक, तर तेच मी आता पावसाळ्यात कनी अंथरून ठेवते, म्हणजे त्याला पाय पुसलं की आणि जास्त तिथली जागा कनी खराब पण होत नाही, कारण बाहेरचं दार झालं की लगेचच हा स्पेस येतो गिरणीचा, त्यामुळे इथला भाग कनी जास्त पाय वगैरे उठतात इथे. पोतं वगैरे टाकून टाकलं की नाही एवढं काय खराब होत नाही. तर हे सगळ्या फरशा पुसल्यानंतर मी टॉयलेट बाथरूम वगैरे साफ केली. त्यानंतर मी कपड्याचं मशीन पण लावलं होतं फरशी पुसायच्या अगोदर, कारण कसं पाऊस पडायला लागला की नाही जरा लवकर कपडे मशीनला लावले की उन्हात पण थोडंसं, उन्हात म्हणण्यापेक्षा शेडात लवकर घातलं की वाळतात पण लगेच. वेळानं मशीन लावलं की सगळं कपडे वाळत पण नाहीत लगेच. तर अजून माझं किचनमध्ये थोडासा पसारा आहे तो ठेवायचा बाकी आहे. पसारा म्हणण्यापेक्षा माझी कनी चटणी जी आमच्या कोल्हापूरची चटणी आहे ती मी बरणीत काढून घेते ना, तर ती संपलेली, मग ती काढून घेतली आणि ते जे पोत्यामध्ये बांधलेलं कनी ते लॅपटॉपवर मला टाकायचं होतं. म्हणजे मी काय करते, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये चटणी घालायची आणि ते कॅरीबॅग कनी आपल्या प्लॅस्टिकच्या पोत्यामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे त्याचा कलर पण जात नाही आणि तेलकट चिकट कनी तशीच टिकून राहते. तुम्ही माझी कोल्हापूरची चटणी बघितली असेल जी रोज मी जेवणाला वापरते. तर असं पोतं भरून ठेवलं की नाही जेवढं लागते तेवढंच बरणीत काढायचं. तर ते रात्री संपलं होते, काढून घेतलं होतं, पण ते जड असल्यामुळे कनी मला लॅपटॉप ठेवायला येत नव्हतं, म्हणून नीलच्या बाबांना आवाज देत होते. तोपर्यंत नील आला आणि त्यानं ठेवलं, कारण मला वाटतं जड आहे त्यामुळे त्याला ठेवायला येते की नाही काय माहीत, पण त्यानं व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर रक्षाबंधनला जे पिंप वगैरे पाणी जास्त लागत होतं म्हणून पिंप पाण्याचा काढला होता. त्यानंतर जेवणासाठी जी मोठी पातेली काढली होती ती पण मला ठेवायची होती. कसं ती सारखं सारखं लागत नाही, त्यामुळे खाली ठेवलं की नाही खाली जमिनीवर पसारा पण दिसतो, त्यामुळे असं लॅपटॉप ठेवलं आणि जेव्हा लागते त्यावेळी काढलं ना की बरं पडतं. त्यामुळे ते पण मला थोडंसं आवरावर करून घ्यायचं होतं, कारण पोरं वगैरे नसली, एकटे असले की नाही मला ते खालून घेऊन वर ठेवायचं म्हटलं आणि उंच ठिकाणी म्हटलं की नाही मला थोडी भीतीच वाटते, त्यामुळे ते ठेवायचं राहून गेलं. तर पोरं असले की मग अशी कामं करून घेते. तर माझं डोकं पण इतकं दुखत होतं, ते दातांच्यामुळे असेल किंवा ते मेडिसिन दिलेले ना त्या हायर असल्यामुळं पित्त पण आहे मला, माझं पित्त कसं बाहेर पडत नाही, त्यामुळं पण डोकं माथा वगैरे इतकं सकाळ सकाळी दुखत होतं ना, तसंच कामं आवरून घेतली, कारण एकदा झोपलं की नाही मग नंतर कामं होत नाहीत. त्यामुळे आता सगळी कामं आवरून घेतली. आता म्हटलं काहीही झालं ना तर तेल अगदी चिपचिप लावून घ्यायचं, असं चिपकू चिपकू झालं तरी चालेल, पण कसं तेलानं थोडंसं गार पडलं की डोकं पण थोडंसं कमी येईल असं वाटलं.
त्यामुळे तेलानं मालिश केली माथ्याला आणि केस विंचरून कनी आंबाडा घातला. अजून माझी आंघोळ वगैरे आवरायची होती. म्हटलं अगोदर तेल लावून कनी थोडंसं मसाज करायचं. इतकं भयानक दुखत होतं ना, काही सुचत नव्हतं अजिबात. आणि तसंही माझं कनी कधी कधी मी दिवसभर तेल लावून वगैरे असं ठेवते, कारण कसं काय कुठं असं बाहेर जाणं जास्त होत नाही, त्यामुळे एवढा काय मला फरक नाही पडत. तर इथे केस बघितलं माझे, असं केस पण कनी हल्ली गळायला जास्त लागलेत. म्हणजे तरी पण माझे लांब होते असे, पण पातळ असल्यामुळं मी कनी कट केलेत थोडंसं, कारण त्याला ते असं हलके पण झालेत, असं वजन होईना झालं आणि ते गळायला पण चालू झालेत. आता बघितलं असेल तुम्ही, असं रोज तेवढी तेवढी निघायला चालू झाले. ते आदिवासी तेल वगैरे मी आणल्या होत्या 2 बॉटल कनी मागवल्या होत्या, पण त्यांना काही इतका फरक नाही पडला. म्हणजे जितकी जाहिरात दाखवतात ना त्याचं माझ्या मते 20% पण फरक पडत नसेल. तरी पण कसं एक आशा असते ना, बाबा कमी येईल म्हणून मी ते मागवलं होतं, पण त्याचा काय उपयोग नाही झाला. गळायचं तसं गळायला चालूच झाले. तर इथं मी नीलशी बोलत होते, कारण त्याची आता घटक चाचणी आली 2 दिवसावर. तर मी म्हणत होते थोडंसं वाचन कर, तर त्याचं लागलेलं की मी आत्ता आले दुपारनंतर वाचन करतो. कारण कसं एका दिवसात 3-3 पेपर असतात आणि 3 दिवसात असे म्हणजे घटक चाचणीचे पेपर संपतात. म्हणून लागलेलं थोडंसं सकाळचं कसं वाचन केलं की लक्षात पण राहते, पण तो कसं आता बाहेरून फिरून आल्यामुळे थोडासा कंटाळा पण होता. म्हटलं दुपारी मी एकसारखं बसतो असं म्हणून तो गेला. तर इथं माझी आंघोळ वगैरे केली. त्यानंतर हे बघा आता थोडंसं माझं कनी रुटीन म्हणण्यापेक्षा मी पावडर वगैरे काय लावत नाही, पण माझं कसं थोडंसं वांग आहे गालावर दोन्ही बाजूला तुम्हाला दिसत असेल, तर त्यामुळे कनी थोडंसं लोशन आणि सनस्क्रीनची क्रीम ही डॉक्टरांनी कनी लावायला सांगितले, कारण माझी कोरडी पण त्वचा आहे आणि मला सांगितले की असे सेन्सिटिव्ह स्किन आहे माझी. थोडंसं घरात जरी असलं ना तरी पण असं फरक पडतो आहे. म्हणजे असं बाहेरच जायला पाहिजे, सूर्यकिरणच लागायला पाहिजे असं नाही, घरातल्या थोड्याशा किरणाने पण माझ्या त्वचेवर परिणाम होतो आहे. त्यामुळं कनी त्यांनी हे घरात असलं तरीही पण ही सनस्क्रीनची क्रीम आणि लोशन वगैरे हे वापरायलाच सांगितले. ती पण आता जवळजवळ संपलेलीच आहे, जितकंसं होतं थोडंसं पिळून पिळून जरा जरा असं वापरते. दिवसातनं 2-3 वेळा वापरायला सांगितले, पण तेवढं काय माझं वापरणं होत नाही. हां, पण मी सकाळचं एकदा वापरते, कारण फ्रेश पण वाटते ते वापरल्यानंतर. चला तर आजचा व्लॉग मी इथंच बंद करते आणि ह्यासोबतच आता मी बाकीच्या कामांना पण सुरुवात करते. म्हणजे आपलं किचनचा अजून चहा, नाश्ता, जेवण वगैरे, तर इथून पुढे आता त्या कामाला सुरुवात करते. तुम्हाला आजचा साफसफाईचा सकाळचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझा व्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.